नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मी एक ढवाळ गीत म्हणणार आहे. पाना फुलाने सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली. लाजत लाजत येऊन बसली वहिनी झोक्यावरती. लाजत लाजत येऊन बसली वहिनी झोक्यावरती. हिरवे पान रंगीत फुले दिसती ग साजीर, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाना फुलाने सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. ताटाभोवती काढिल्या ग रंगीत रंगीत रांगोळी. ताटाभोवती काढिल्या ग रंगीत रंगीत रांगोळी. कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासनीचा मेळा. कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासनीचा मेळा. सांगते मी तुला आज पुरवून घे ग लाड, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाना फुलाने सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाच तरीच्या पाच मिठाई ठेवून ताटात. पाच तरीच्या पाच मिठाई ठेवून ताटात. सासूबाई म्हणते सुनबाई उघड एक वाटी. सासूबाई म्हणते सुनबाई उघड एक वाटी. हळूच वाटी उघडून पाहे सांगते ही काही, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाना फुलाने सजवून केला झोपाळ्याचा साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज.
ओटी भरोनी माहेरची तू आनंदान जाग. ओटी भरोनी माहेराची आनंदाने जाग. गोडस बाळ घेऊन तू हीच आशीर्वाद ग. गोडस बाळ घेऊन ये तू हेच आशीर्वाद ग. काका काकू ननंद आजी येतील बारशाला. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.